रक्षाबंधन स्पेशल झटपट बनणारा मैसूर पाक फक्त तीन साहित्यात आणि परफेक्ट प्रमाणासह अगदी सोप्या पद्धतीने. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले एका बाउलमध्ये अशा प्रकारे चाळणी घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला एक कप बेसन घ्यायचं आहे. त्याचबरोबर हाफ टीस्पून बेकिंग सोडा म्हणजेच की खाण्याचा सोडा वापरायचा आहे. त्याचबरोबर अगदी चिमटीभर आपल्याला orange colour food colour use करायचा आहे. हा ऑप्शनल आहे, स्किप केला तरीही चालेल. सर्व बेसन आपल्याला चाळून घ्यायचं आहे अशा प्रकारे. बस अशा पद्धतीने बेसन आपल्याला इथे रेडी करून ठेवायचं आहे. आता ज्या भांड्यामध्ये मैसूर पाक बनवायचा आहे ते भांडं आपल्याला इथे रेडी करायचं आहे. तुम्ही अशा प्रकारे चौकोनी किंवा आपण ज्या भांड्यामध्ये केक बनवतो तो डब्बा किंवा असे डबे नसतील तर आपल्याकडे अशा प्रकारे चौकोनी डब्बा असतो जो टिफिन बॉक्स, तो यूज केला तरीही चालेल. मात्र स्टीलच हवा आहे, प्लास्टिकचा इथे यूज करायचा नाही आहे. तर बस आता मी इथे माझ्याकडे हा जो चौकोनी बॉक्स आहे याला मी थोडंसं तूप लावून घेते चारही बाजूनी. आता आपला बॉक्स इथे रेडी झालेला आहे. आता गॅसवरती एका कढईमध्ये ज्या कपने मी एक कप बेसन मोजून घेतलं होतं त्याच कपने एक कप आपल्याला साजूक तूप घ्यायचं आहे. साजूक तूप नसेल तर तुम्ही डालडा यूज केला तरीही चालेल, वनस्पती तूप. त्याचबरोबर आपल्याला इथे वन फोर्थ कप ऑइल घ्यायचं आहे, खाण्याचं जे तेल असतं ते तेल घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तूप आणि तेल आपल्याला कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. इथे मी दुसऱ्या गॅसवरती तूप ठेवून दिलेलं आहे गरम व्हायला आणि इथे एका कढईमध्ये आपल्याला ज्या कपाने तूप एक कप घेतलं, ज्या कपाने बेसन एक कप घेतलं त्याच कपाने आपल्याला इथे एक कप साखर घ्यायची आहे आणि एक कप साखरेकरता आपल्याला अर्धा कप पाणी घ्यायचं आहे. आता आपल्याला इथे एक तारी पाक बनवायचा आहे, त्याकरता पाकाला उकळी येऊ द्यायची आहे. बस अशा प्रकारे. आता अशा प्रकारे उकळी आल्यावर लगेच आपला पाक एकतारी होत नाही, तर एक ते दोन मिनिटं वाट बघायची. त्यानंतर परत ढवळून एक वेळा चेक करायचं. अशा प्रकारे थोडंसं बोटाला पाक लावून घ्यायचा आणि एक तार निघतो का, जर अशा प्रकारे तार निघाला तर आपला एक तारी पाक रेडी आहे. आता यामध्ये आपण जे चाळून रेडी करून ठेवलेलं बेसन होतं ते आपल्याला एका चमच्याने टाकायचं आहे आणि विस्करने अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. सर्वच बेसन सोबतच नाही टाकायचं आहे आपल्याला, थोडं थोडं बेसन टाकायचं आणि अशा प्रकारे विस्करने मिक्स करत जायचं आहे. विस्करमुळे बेसनाचे झालेले खडे फोडण्यास लवकर मदत होते, त्यामुळे इथे मी विस्करचा वापर केलेला आहे. तुम्ही चमच्याने देखील हे खडे फोडून घेऊ शकता, पण विस्कर वापरल्यामुळे अगदी सॉफ्ट असं बेसन तयार होतं. आता इथे मी पूर्ण बेसन अगदी एकजीव असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला नेक्स्ट प्रोसेस करायची आहे, ती म्हणजे आपण जे गरम करून घेतलेलं कडक तूप आहे ते आपल्याला इथे एक एक चमचा या बेसनमध्ये घालायचं आहे. मात्र सगळंच तूप सोबत घालायचं नाही, एक चमचा तूप यामध्ये ॲड केल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला चमच्याने हे बेसन चांगलं ढवळून घ्यायचं आहे. परत एक चमचा तूप ॲड करायचं आहे आणि अशाच प्रकारे आपल्याला ढवळत राहायचं आहे.
आता ही प्रोसेस किती वेळ करायची इथे तुमचा थोडासा गोंधळ होऊ शकतो, मात्र एकच लक्षात ठेवायचं, जेवढं आपण तूप इथे गरम करून घेतलेलं आहे ते पूर्ण तूप आपल्याला या बेसनमध्ये ॲड करायचं आहे. आणि जोपर्यंत हे बेसन फसफसत नाही, म्हणजे की अगदी फुलून येत नाही, तोपर्यंत आपल्याला तूप या बेसनामध्ये ॲड करायचं आहे आणि कंटिन्यू ढवळत राहायचं आहे. तर इथे मी एक एक पडी तूप आणि तेल टाकते आहे आणि ढवळून घेते आहे. गॅसचा फ्लेम आपल्याला इथे मीडियम ठेवायचा आहे, मीडियम टू लोच ठेवायचा आहे, फुल ठेवायचा नाही आहे. अशा प्रकारे गरम तूप तेलामध्ये सोडल्यामुळे बेसन जे आहे हे देखील भाजलं जातं, कारण आपण इथे कच्चं बेसन यूज केलेलं आहे. बस अशा प्रकारे बघू शकताय तुम्ही बेसन फुलायला लागलं आहे. तर आता आपण परत यामध्ये थोडं थोडं पडीभर तेल तूप टाकायचं आहे आणि छान मिक्स करून घेत राहायचं आहे. आता अगदीच बेसन फुलायला लागलेलं आहे. ही प्रोसेस करताना आपल्याला इथे थोडेसे पेशन्स ठेवावे लागतील. आपण जर इथे गडबड केली तर मग मात्र आपला मैसूर पाक इथे बिघडू शकतो. सुरुवातीला जेव्हा आपण पळीने तूप टाकतो तेव्हा मात्र बेसनाला जाळी येत नाही, मात्र जसे जसे आपण एक एक पळी यामध्ये तूप ॲड करत जातो तशी तशी त्याला जाळी येत राहते. त्यामुळे जोपर्यंत बेसनाला जाळी येत नाही तोपर्यंत आपल्याला यामध्ये तूप ॲड करायचे आहे. आणि लास्टमध्ये बेसन जे आहे हे तूप घेणं सोडून देतं. तुम्ही बघू शकताय आता बेसनमध्ये जे तूप आहे हे ॲब्झॉर्ब होत नाही आहे. तर बस आपलं जे बॅटर आहे मैसूर पाकचं इथे रेडी झालेलं आहे. आता इथे गॅस बंद करून द्यायचा आहे. बघा अगदी फुललेलं आहे. लगेचच आपल्याला इथे ज्या बॉक्सला आपण तूप लावून घेतलं होतं त्या बॉक्समध्ये काढून घ्यायचं आहे. बस थोडंसं सेट करून घ्यायचं आणि यावरती झाकण ठेवायचं. हे बॅटर खूप गरम असतं आणि फास्ट सेट होतं, त्यामुळे ही प्रोसेस खूप फास्ट करायची आहे. जर इथे तुम्ही थोडासा जरी वेळ लावला तर ते जे सगळं मिश्रण आहे ते कढईमध्येच पक्कं म्हणजे अगदी घट्ट बनवू शकतं. आता अशा पद्धतीने सेट केल्यावर यावरती आपल्याला दहा मिनिटाकरता झाकण ठेवून द्यायचं आहे. दहा मिनिटानंतर आपल्याला चाकूच्या साहाय्याने याला आपल्याला जशा प्रकारचे आकार द्यायचे त्यानुसार आपण याला काप देऊन द्यायचे आहे, कारण हे नंतर कडक झाल्यावर याला आकार देता येत नाही, चाकूने कट करता येत नाही. यानंतर मात्र लगेचच झाकण ठेवून आपल्याला एक ते दीड तासाकरता मैसूर पाक झाकून ठेवायचा आहे. एखाद्या गरम ठिकाणी, थंड जागेवर ठेवू नका. गरम ठिकाणी ठेवल्यामुळे त्यामधली जी हीट आहे ती कंटिन्यू राहते, बेसन छान असं भाजलं जातं आणि आपला मैसूर पाक हा अगदी मस्त ठिसूळ आणि छान रंग पकडतो. इथे मी मैसूर पाक दोन तासाकरता साईडला ठेवते आहे. दोन तासानंतर चेक करून बघूयात. तर अजूनही मैसूर पाक थोडासा गरमच आहे. चाकूच्या साहाय्याने आपण यातले एक एक पीस काढून बघूयात. तर अगदी छान असा मैसूर पाक इथे रेडी झालेला आहे. इथे मी सर्व पीसेस एका डिशमध्ये काढून घेतलेले आहे आणि त्यावरती बारीक पिस्त्याचे काप टाकते आहे.
तर मग या रक्षाबंधनला बाहेरून स्वीट विकत न आणता अशा पद्धतीने झटपट असा मैसूर पाक घरीच ट्राय करून बघा. अगदी तीन साहित्यामध्ये रेडी होतो आणि बनवायला देखील फार वेळ लागत नाही. पंधरा मिनिटात आपला मैसूर पाक इथे रेडी होतो. अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने आपण ही रेसिपी बघितलेली आहे. खूप सारे टिप मी तुमच्यासोबत इथे शेअर केलेले आहे. तुम्ही बघू शकताय मैसूर पाक अगदी छान सॉफ्ट आणि ठिसूळ असा झालेला आहे. स्वादाला देखील अगदी भारी लागतो. तुम्ही याला मिठाई देखील म्हणू शकता. मग ही रेसिपी आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि माझ्या अशाच रेसिपी बघण्याकरता माझ्या JyotisRecipe Marathi या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.